एकाच महिलेने केली दोन लग्न. फारकत झालेली नसताना सुद्धा केले दुसरे लग्न. पहिल्या पतीविरोधात खावटीसाठी न्यायालयात. दुसऱ्या नवऱ्याबरोबर न्यायालयात खावटीसाठी येऊन पहिल्या नवऱ्याच्या वडिलांना आणि ननंदेला न्यायालय आवाराच्या बाहेर केली मारहाण. ननंद भावजाईमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी. आणि याबाबत अधिक वृत्त असं की सदर महिलेचे विकास केशे या व्यक्तीबरोबर लग्न झालेले होते. घरगुती भांडणातून तिने खावटीसाठी 2 ते 3 ठिकाणी न्यायालयात अर्ज केला होता. आज चांदवड येथे न्यायालयात तारीख असताना तिने केलेल्या दुसऱ्या योगेश इंगळे या व्यक्तीबरोबर न्यायालय गाठले. तारीख झाल्यानंतर तिने आणि तिच्या दुसऱ्या नवऱ्याने सदर महिलेच्या पहिल्या नवऱ्याच्या वडिलांना आणि ननंदेला न्यायालयाच्या बाहेर रस्त्यातच गाठून त्यांच्यावर अचानकपणे मारहाण केली. सदर ठिकाणी मारहाण होत असताना काय चालले आहे हे कोणालाही कळलं नाही, परंतु बोलण्यातून उपस्थित असलेल्या लोकांना समजल्यामुळे त्यांनी मध्यस्थी केली. याचवेळी गर्दीचा फायदा घेऊन हे बंटी बबली पळून जाण्यात यशस्वी झाले.
त्याच्यानंतर ही मुलगी हिच्या काही कारणामुळे ह्या माणसाची लफडं असताना ही माझ्या घरातून 7 तोळे सोनं, ही 2 लाख रुपये कॅश ही घेऊन गेले. माझ्या मुलावर हिने केसेस केल्या. हिला खावटे जातो आम्ही. माझ्या मुलाला आज 2 दिवसापूर्वीच हिने हे काढलं, वाहन काढलं. हे अन्याय आहे. हिने दुसरं तिसरं लग्न यायचं. हिच्या मेवण्या संग होती. आता ही हिने दुसरं लग्न केलं. हा खमदानाचा पोरगा आहे.
काय नाव आहे मुलीचं? नाव काय?
तिचं माधुरी
नाव काय? तिचं नाव सांग.
दिलीप कुटे.
माधुरी दिलीप कुटे.
माधुरी विकास केशे.
आणि पहिलं नाव
माधुरी दिलीप आहे, माधुरी योगेश इंगळे दुसऱ्या नवऱ्याचं नाव आहे. या व्यक्तीसोबत दुसरं लग्न केलेलं आहे आणि फारकत न होता ही खावटी वगैरे घेऊन जाते आमच्याकडनं दर तारखेला आणि माझ्या भावावर खोट्या नाट्या केसेस करते. निफाडला पण खोट्या नाट्या केसेस करते. आम्हाला मग प्रत्येक वेळी त्रास देते कोर्टाला. आता सुद्धा ह्या व्यक्तीने माझ्या वडिलांना आणि मला मारहाण केलेली आहे. याला आत्ताच्या आत्ता इथं हे करा. हा इथून निघून गेलेला आहे. याला पोलीस स्टेशनला जमा व्हायला लावला तो, पण हा इथे आलेला नाहीये. हा योगेश हिरामन इंगळे, याला आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जमा करा.
आज काय आज काय कोर्टात तारीख होती का तुमची?
हो, आज कोर्टात प्रॉमिसरीची आणि खावटीची तारीख होती. आज आम्ही खावटीचे पैसे भरायला पण आणले होते. त्यांनी ते पैसे काढून घेतले. माझ्या वडिलांच्या गळ्यातली चेन काढून घेतली.
NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.